हे बघ इकडे बघ, असं असं, हे बघ, असं असं मूव ना.
आज आमच्या गावाची जत्रा आहे, त्याच्यामुळे भाऊ आलेत नाही का जत्रा फिरायला.
नाही, ही जत्रा
सौरभ भाऊंना व्हेज पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला त्या हिशोबाने रेस्टॉरंट बघावं लागतील.
मिळतं मिळतं. जत्रेमध्ये काय ना काय मिळून जातं.
भाऊंसाठी फक्त पॉपकॉर्न अवेलेबल आहे जत्रेत.
व्हेजमध्ये ऑप्शन
चालू करायच्या आधी स्माइल मोठी देतोय भाऊ. सौरभ, अरे तू काय कॅमेऱ्याची जास्त सवय लावून टाकली काय पोरांना?
आता काय करणार भाई?
हा? Welcome to Sydney.
भाई काय म्हणता? येस भाई, thank you so much.
सिटीमध्ये आल्याबद्दल भावांचं अभिनंदन, कारण यांचं म्हणजे आम्हाला विनवण्या करावं लागतं की यार sydney मध्ये या, सिटीमध्ये या.
नाही नाही नाही, एक तर आम्ही असं नाही
भाऊ तिकडं आपलं पॅरामेटामध्येच खुश आहे नाही का?
नाही, पॅरामेटा ऍक्च्युली sydney मध्ये तुला पण माहित आहे, पॅरामेटा अशी जागा आहे की जो पण भारतीय येतो पॅरामेटामध्ये त्याला निघूशीच वाटत नाही.
राईट.
पॅरामेटामध्ये सगळं मिळतं तुम्हाला, जेवणापासून तुम्हाला काहीच आठवण येणार नाही. वडापाव पण मिळेल, चहा पण मिळेल, सगळंच मिळतं. आणि sydney एक्झॅक्ट
मी आपण लास्ट टाइम तर आपली भेट तिथं जोरदार झाली होती नाही का? कुठल्या कुठल्या रेस्टॉरंटला होती ती?
ते मामजी म्हणून होतं.
मांगजी. राईट.
येस.
आज आमच्या गावाची जत्रा आहे, त्याच्यामुळे भाऊ आलेत नाही का जत्रा फिरायला.
नाही, ही जत्रा अशी आहे की म्हणजे इथे करोडोमध्ये म्हणजे पैसे कमवतात. तुम्ही जर बघायला गेलं, आता थोडी गर्दी कमी झाली आहे, बट हे vivid आहे ना मे मध्ये चालू होतं आणि 15 जूनला संपतं. त्याच्यामुळे आजची 12 जून वगैरे आहे काहीतरी.
राईट.
पण हे जे आहे ना बघण्यासारखं आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर sydney मध्ये vivid खूप भारी आहे. तुम्ही बघू शकता मागे opera house आहे. जसं मी बोलत होतो की योगेश एका व्हिडिओमध्ये बोललो होता की या ओपेरा हाऊस मध्ये खूप पोटेन्शियल आणि खरं खूप पोटेन्शियल आहे.
जोरात.
त्याचा अर्थ असा आहे की हे सातवं आश्चर्यामधून येतं एक.
राईट.
आणि sydney मध्ये जो पण कोणी येतो किंवा ऑस्ट्रेलियामध्ये जो पण कोणी येतो इन्व्हेस्टमेंट, तर जो पण कोणी येतो तो इथेच येतो.
बिलियन्स ऑफ डॉलरची इन्व्हेस्टमेंट आहे इथं आणि उलाढाल तेवढी जोरदार आहे इथं नाही.
जसं तुम्ही बघू शकतो आमचा आभ्या पण, आभ्यावर कॅमेरा घे एकदा.
राईट.
आभ्या पण 5 वर्षानंतर sydney मध्ये आलाय. आभ्या, तुला कसं वाटतंय
हो, मेमरीज खूप आता रिफ्रेशिंग होऊ राहिल्यात.
परत है ना?
बंधू 5 वर्षानंतर ऑस्ट्रेलियाला आलेले आहे बरं
हो, मग
हा, इंडियामध्ये ते 5 वर्ष होते, पुण्यामध्ये होते, वेल सेटल होते, सगळं व्यवस्थित होतं.
का. तर हा
पण नाही, त्यांना परत इथे आले आणि तुम्हीच त्यांना विचारा कसं वाटलं.
नाही, एक नंबर. म्हणजे sydney सारखं किंवा ऑस्ट्रेलियासारखं सिटी नाही आहे आणि एक नंबर नाही का, जे जे फिलिंग्स आहेत ना, जुन्या आठवणी ताज्या होऊ राहिल्या सगळ्या. हे जे 5 वर्षापूर्वी यायचो आणि आता जे 5 वर्षानंतर आलोय आणि जे मित्र आहे ते अजून पण तसेच आहेत.
5 वर्षाच्या आधी जर का काही बदललं असेल तर सिटी बदलली असेल, पण मित्र तेच राहिले नाही का.
वा.
तेच राहिले. आणि
तर आज पण मित्र तेच आहेत सगळे सोबत.
प्रत्येकाने एवढे कष्ट केले ना, जसं मी आब्याच्या काय आठवणी आहे, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आज जे काय आहे यांच्या गायडन्समुळे योगेश पण खूप कष्ट केले आणि कष्ट तर सगळेच करतात बाय the way.
भाऊ आपले ते दिवस खूप जोरदार होते कष्टाचे.
ते तर आहे आता,
ऍटलिस्ट तेव्हा सगळे सोबत होते नाही का? आता पोरांना बोलवावं लागतं बळजबरी, भाई आ जाओ सिटी में घूमने के लिए.
ते तर आहे भाई.
आता सगळ्या फॅमिली पीपल झालेत ना.
असं
हा, दादाला पण एक मुलगा झाला, दादाला पण एक छोटा मुलगा आहे.
असं.
आता आमचं आत्ताशी लग्न झालंय, बघू काय होतं.
येस, असं.
<laughs> त्याच्यामुळे काय नाही.
पोरा हो, sydney च्या जत्रेमध्ये आल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन.
हार्दिक हार्दिक धन्यवाद.
हे आपले मीर साहेब, इंट्रोडक्शन द्या आपलं जरा.
नमस्कार, मी मिहीर.
आपण राहता कुठं?
आम्ही राहतो मुंबईला आणि आम्ही इकडे आलोय खास योगेश दादाच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे, राज्यामध्ये आलेलो आहे, <laughs> सभामध्ये आलेलो आहे.
क्या बात आहे. आमच्या <laughs> आमच्या सबब मध्ये आलेले आहेत.
तर आता योगेश दादा आम्हाला कुठेतरी, योगेश दादा कुठेतरी आता खायला घेऊन चालले आणि मस्त खायला कुठेतरी आता खाऊ.
काय प्लॅन आहे? जाऊ ना भाई, नक्कीच. आपण आता टाउन हॉल जवळ जाणार आहोत जेवण करण्यासाठी, कारण इथं तुम्ही पाहिले सगळे माझ्या मागे जे स्टॉल्स लागलेले ना, सगळे बटाट्याचे चिप्स विकू राहिले, तर ते काय आपल्याला खायचं नाहीये.
Yes, food stalls, food stalls. <laughs>
<laughs> तर सगळ्यांना जेवण खाऊ घालू मस्त, नाही का?
Yes, definitely.
असं Saurabh भाऊंना व्हेज पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला त्या हिशोबाने रेस्टॉरंट बघावं लागतील.
मिळतं मिळतं जत्रेमध्ये, जत्रेमध्ये काय ना काय मिळून जातं. व्हेज मध्ये
भाऊंसाठी फक्त पॉपकॉर्न अवेलेबल आहे जत्रेत तिथं.
व्हेज मध्ये ऑप्शन जादा नाही.
हा, पॉपकॉर्नवर पोट नाही भरायचं, त्याच्यामुळे मग आपल्याला
नाही, खाऊ खाऊ, काय ना काय. पॉपकॉर्न खाऊ नाही तर लॉलीपॉप खाऊ, व्हेज खाऊ पण, कळालं का?
काहीच टेन्शन नाही भाई.
हा,
तुझ्यासाठी आम्ही तेवढं त्याग करायला तयार आहे.
एक्झॅक्टली. आणि 8 वर्ष झाले मी जर व्हेज खातोय sydney मध्ये.
तू आयुष्यभर खाऊ शकतोय, म्हणजे काही टेन्शन नाही.
ही खूप मोठी तपश्चर्या आहे. माणूस जत्रेमध्ये काय ना काय तर शोधूनच घेईल, त्याच्यावर टेन्शन नाही घ्यायचं.
असं
लोक काही म्हणत लॉलीपॉप खाऊ, लॉलीपॉप
<laughs> आम्ही तर भाऊ चिकन खाऊ, तोडून चिकन खाऊ,
खाणार तर हा? तुम्ही बाई, तुम्ही दिसतात चिकन सारखे,
ऐसा
<laughs> तोडून चिकन खाऊ, अंगाला काय लागेल असं खाऊ.
तुम्ही चिकनच खाणार आहे.
असं
हा, तुमचं झुकेगे नाही चाला.
<laughs> काय झुकेगा नाही साला.
हा.
जाय.
तो फेज होता ना, म्हणजे आम्ही दोघं आयुष्यभर
मला ते एक्सपेक्टेडच नव्हतं. म्हणजे तो मी अशी सोडून दिली होती. म्हणजे आम्ही पुण्यामध्ये घर बुक केलं होतं, म्हटलं आता काय जास्त शक्यता नाही म्हटलं जायची, आता नाही का संपला विषय.
बरोबर.
आता बोलला का आला तर आला.
मी हा मी त्याच्या.